भुसावळ शहरात मंडळांमार्फत मोठ्या उत्साहात गणेश उत्सव साजरा करण्यात येत आहे. गणपती विसर्जन मिरवणुकांच्या दृष्टीने गणेश उत्सव कालावधीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी भुसावळ बाजारपेठचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 9 सप्टेंबर रोजी बाजारपेठ पोलीस स्थानकात सार्वजनिक गणेश मंडळांच्या अध्यक्षांची बैठक घेण्यात आली. प्रसंगी बैठकीत स्थानिक गणेश मंडळांच्या अध्यक्षांना रासायनिक गुलालाचा वापर करण्यावर प्रतिबंध करण्याबाबत कळवले आहे. याऐवजी फुलांची उधळण करत दिलेल्या सूचनांचे पालन करण्याचे आवाहन पोलीस निरीक्षक राहुल वाघ यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, भुसावळ.
भुसावळ शहरातील भुसावळ शहर बाजारपेठ सिटी येथील गणेश मंडळांची आज मिटिंग घेण्यात आलेली होती. त्या मिटिंगमध्ये सूचना देण्यात आल्या होत्या की वाल्मिकनगरचा चौक आणि त्याच्या अलीकडचा चौक याच्यामध्ये दोन रांगा वेगवेगळ्या घुसून त्याच्यावरून एक लाईन लावण्यावरून वाद चालू होते. त्याबाबत मंडळांना सूचना देण्यात आल्या. तसेच मस्जिदच्या जवळ आजूबाजू जो आपला लाल आणि हिरवा लाईट असतो तिथे 5 मिनिटाचा वेळ दिला जातो, त्याबाबत सूचना देण्यात आल्या. तसेच विनाकारण मिरवणूक, काही लोक काय करतात, गाडी पंक्चर झाली, ड्रायव्हर बाथरूमला गेला आहे, असे वेगवेगळे कारणं सांगून मिरवणूक रेंगाळत ठेवतात, त्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहे. मी सर्व नागरिकांना आणि सर्व गणेश मंडळांना विनंती करतो की त्यांनी सार्वजनिक गणेशोत्सव हा 17 सप्टेंबरला जे आपलं विसर्जन होणार आहे ते खूप चांगल्या पद्धतीने करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं. पर्यावरण सुरक्षा कायदा 1986 कलम 5नुसार जो गुलाल आहे, हा जो गुलाल आहे तो पारंपरिक पद्धतीने बनलेला असेल तर त्याबद्दल काही अडचण नाही, पण त्याच्यामध्ये सल्फर, लिथियम, कॉपर याच्यासारखे जे केमिकल घटक असतात त्याच्यामुळे वंध्यत्व येऊ शकतं, आंधळेपणा येऊ शकतो, स्किनचा त्रास होऊ शकतो. त्या संदर्भात कलेक्टर साहेबांनी नगरपालिका, तहसील ऑफिस व पोलीस प्रशासन यांना कलम 5नुसार आदेश केलेले आहे. जर असं कुठे मिळून आल्यास त्यावर कारवाई करून गुन्हे दाखल करा.